नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत.
व्हॉईस ऑफ मीडियाच्या कोल्हापूर जिल्हा प्रवक्तापदी डॉक्टर दगडू माने यांची निवड. जिल्हाध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी केली घोषणा. शिरोळ तालुका नूतन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान. शिरोळ प्रतिनिधी. राष्ट्रीय स्तरावर कार्यरत असलेल्या व्हॉईस ऑफ मीडियाच्या शिरोळ तालुका अध्यक्षपदी पत्रकार संतोष सारळे तर उपाध्यक्षपदी अतुल भोजने व संजय गायकवाड तर सेक्रेटरीपदी कुलदीप कुंभार यांची निवड करण्यात आली. दरम्यान व्हॉईस ऑफ मीडियाच्या जिल्हा प्रवक्तापदी शिरोळचे ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दगडू माने यांची निवड जाहीर करण्यात आली. शिरोळ तालुक्यामध्ये व्हॉईस ऑफ मीडियाच्या नूतन पदाधिकाऱ्यांची बैठक जिल्हाध्यक्ष पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांना निवडीचे पत्र जिल्हाध्यक्ष राजेंद्र पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष राजेंद्र पाटील म्हणाले, गेल्या तीन वर्षापासून देशभरामध्ये पत्रकारिता आणि पत्रकारांची टीम व्हॉईस ऑफ मीडियाच्या माध्यमातून एक संघ काम करीत आहे. जो पत्रकार आज पत्रकारितेचा कणा, चौथा स्तंभ, पत्रकारितेला लोकशाहीला मजबूत ठेवण्याचे काम करतो, अशा पत्रकारांना संघटनेत काम करण्याची संधी देण्यात येत आहे. अशाच पद्धतीने शिरोळ तालुक्यातील पत्रकारांची संघटना बांधून व्हॉईस ऑफ मीडियाच्या माध्यमातून विविध प्रश्न सोडवले जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी नूतन सदस्य सुरेश कांबळे, गणपती कोळी, संदीप अडसूळ, राहुल चौगुले, इसाक नदाफ, प्रल्हाद सालुंके आदी पत्रकार उपस्थित होते.
Audio Jungle.